नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये 2022 साली आपल्याला राजकारणामध्ये मोठा भूकंप पाहायला मिळाला होता आणि तो भूकंप एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून घडला होता. म्हणजे भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून घडवून आणला होता. उद्धव ठाकरे यांच्या खुर्चीला खालनं सुरुंग लावला होता. तर असा तशीच काहीशी परिस्थिती, म्हणजे जशाला तसं, जे पेरलं तेच उगवलं असं जे म्हणतायत ना लोक, तसंच काहीसं चित्र आता बघा महाराष्ट्रामध्ये पुन्हा निर्माण झालेलं आहे. आणि ते म्हणजे एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे, या शिवसेनेचे पहिल्या फळीचे जे नेते एकनाथ शिंदेच्या बरोबरीचे उदय सामंत, हे उदय सामंत एकनाथ शिंदेच्या खुर्चीला सुरुंग लावून कुठंतरी एकनाथ शिंदे यांना बाजूला करण्याचं काम आता भारतीय जनता पक्षानं सुरू केलं की काय, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, 2019च्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, यामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाला मॅन्डेट मिळालं होतं. भारतीय जनता पक्षाला 122 आमदार निवडून आले होते, तर शिवसेनेचे 67 आमदार निवडून आले होते. आता हे जरी सगळं असलं तरी शिवसेनेनं भारतीय जनता पक्षाला सत्तेतून बाजूला ठेवायचं म्हणून बघा काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार यांच्यासोबत आघाडी केली आणि सत्तेमध्ये स्थान मिळवलं. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे झाले, उपमुख्यमंत्री अजित पवार झाले आणि काँग्रेस पक्षाला 12 मंत्रिपद मिळाली. सगळ्यांनी वाटून घेतली आणि सत्ता प्रस्थापित केली. 2.5 वर्ष जेमतेम ही सत्ता चालली, परंतु हे भारतीय जनता पक्षाला रुजलं नाही. 122 आमदार असताना देखील बाहेर बसावं लागलं, म्हणून कुठंतरी मनात तळतळ करत राहिले देवेंद्र भाऊ फडणवीस. त्यानंतर मात्र एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसांच्या गळाला लागले. त्या कार्यकाळामध्ये उद्धव ठाकरेंच्या अनेक लोकांवरती ईडीची कारवाई करण्यात आली. ईडीनं नुसती धाड सत्र सुरू केलं आणि एकनाथ शिंदे यांच्यावरती देखील धाड पडणार होती. त्यातच एकनाथ शिंदे घाबरले. तानाजी सावंत या मंडळींच्या माध्यमातून एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या रातोरात मिटिंगा व्हायच्या आणि 50 आमदार घेऊन एकनाथ शिंदे रातोरात गुवाहाटीला पसार झाले. त्यामध्ये तानाजी सावंत गेले. अपक्ष जे होते बच्चू कडू, आज जे महाराष्ट्रभर फिरतायत, त्या बच्चू कडूंचं सगळ्यात मोठं नुकसान झालं. आणि त्यांनी स्वतः सांगितलं की मी जे गुवाहाटीला गेलो एकनाथ शिंदे सोबत, ही माझी सगळ्यात मोठी चूक झाली आणि ही चूक आता कधीही भरून नाही येणार आहे. आज भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी आणि एकनाथ शिंदेच्या माणसांनी, एकनाथ शिंदेंनी त्या बच्चू कडूंना पराभूत केलं. त्यांचा दुसरा आमदार होता तो देखील भारतीय जनता पक्षामध्ये निघून गेला. म्हणजे भारतीय जनता पक्ष ज्याला जवळ घेतं त्याला अक्षरशः संपवून टाकतं. म्हणजे शिवसेनेला एवढ्या वर्ष झालं शिवसेनेच्या बोटाला धरून राजकारणामध्ये आलं, महाराष्ट्रामध्ये आलं आणि त्याच शिवसेनेच्या नरड्यावर पाय दिला आणि वरी चढायचं काम भारतीय जनता पक्ष करतोय. तर तसंच काहीसं 2019ला जे उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्यानंतर करोना आला, उद्धव ठाकरे आजारी पडले. आजारी असताना त्यांनी अख्खी शिवसेना एकनाथ शिंदेच्या हातात दिली. हितच सगळ्यात मोठी चूक झाली आणि तेच एकनाथ शिंदे हे सगळे आमदार घेऊन गुवाहाटीला पळून गेले. तिकडं गेल्यानंतर ते गुवाहाटीमध्ये राहिले. आपण पाहिला असेल डान्स बिन्स कसा केला गेला. त्यानंतर मात्र बघा साहजिकच पुन्हा माघारी आले, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले, 2.5 वर्षे एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले. त्यावेळेस सगळं काय ठीक होतं, परंतु देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्रीपदी राहावं लागलं. हे देवेंद्र फडणवीसांच्या डोळ्यात सललं, मनात घर करून राहिलं. साहजिकच 2024 नंतर देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री केलं, परंतु एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात कुरघोड्याचं जे राजकारण आहे ते कायम सुरू ठेवलं. एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांना न विचारता नरेंद्र मोदी यांना जाऊन भेटतात, तर कधी अमित शहाला जाऊन भेटतात, तर कधी JP नड्डाला भेटतात. तर म्हणजे जे भारतीय जनता पक्षाचे कोणी कार्यकर्ते आहेत दिल्लीतले किंवा देशाचे सगळे नेते, या सगळ्या नेत्यांना जाऊन भेटतात आणि बघा त्यांना भेटून महाराष्ट्राची तक्रार तिथं करतात. देवेंद्र फडणवीस आमच्याशी असं वागतात, आम्हाला पैसे देत नाही, अशा अनेक तक्रारी केल्या. याच्यामुळं देवेंद्र फडणवीसांना देखील एकनाथ शिंदेचा काटा काढायचा तर तो कसा काढायचा, एकनाथ शिंदेचा एक एक माणूस भ्रष्टाचारामध्ये गुंतवायचा. आणि तसंच काहीच करून जवळपास 12 मंत्री म्हणजे डझनभर मंत्र्यांचे घोटाळे हे समोर आणले. जसं बघा आता रामदास कदम यांचे चिरंजीव योगेश कदम गृहराज्यमंत्री यांना डान्स बारमध्ये गुंतवलंय, पाठीमागच्या त्या घायवळ प्रकरणात गुंतवलंय. तसंच प्रताप सरनाईक असतील ह्यांना घोटाळ्यात अडकवले, संजय शिरसाटाला अडकवले. सगळे 12 मंत्री आणि काही आमदार हे सगळे घोटाळ्यामध्ये अडकून टाकले. आता जर ह्या सगळ्यांना जर देवेंद्र फडणवीसांनी सांगितले बाप्पानो आता सगळ्यांची जेलवारी, हे सगळे हातापाया पडतील. मग देवेंद्र फडणवीसांनी असं केलं की हे सगळे उदय सामंत, आता उदय सामंत यांना शिवसेनेत पुढे केलं गेलेलं आहे. गेले 3-3.5 वर्ष झालं उदय सामंत हे एकनाथ शिंदेच्या बरोबरीचे नेते झालेले आहेत आणि एकनाथ शिंदे नंतर म्हणजे जे आपण बोललं जात होतं की बाबा एकनाथ शिंदेच्या मुलाला पुन्हा शिवसेनेचा अध्यक्ष केलं जाईल, असं काही नाही. एकनाथ शिंदेकडची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेचे खरेखुरे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष हे अमित शहा आहेत. कार्यकारी अध्यक्ष हे देवेंद्र फडणवीस यांना म्हटलं जातं आणि मग एकनाथ शिंदे यांचा नंबर लागतो. त्याच्यामुळं ही शिवसेना केव्हाही उदय सामंत यांच्या ताब्यात दिली जाऊ शकते आणि जरी याला एकनाथ शिंदे यांनी कडाडून विरोध केला तरी मात्र एकनाथ शिंदेचे जे 57 आमदार आहेत त्यापैकी 40 आमदार देवेंद्र फडणवीसांचं ऐकणारे आहेत, उदय सामंत यांचं ऐकणारे आहेत. म्हणजे ह्यातले बरेच जण भ्रष्टाचारात अडकले, जसं तानाजी सावंत असेल किंवा काय असेल, ह्यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं नाही, त्याच्यामुळे ही लोक नाराज आहेत सध्या आणि यांची नाराजी एकनाथ शिंदे यांना ओढवून घ्यावी लागलेली आहे. आता बघा, काही दिवसातच म्हणजे एकनाथ शिंदे हे आता भारतीय जनता पक्षाला डोईजड झालेले आहेत. भारतीय जनता पक्षाचे बरेच कार्यकर्ते हे एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. एकनाथ शिंदे यांचं जे ठाण्यातलं असलेलं वर्चस्व हे मोडीत काढायचं भारतीय जनता पक्षाने ठरवलंय, परंतु हे सहजासहजी शक्य होत नाही. म्हणून भारतीय जनता पक्षानं या ठिकाणी गणेश नाईक यांना पाठबळ दिलेलं आहे. गणेश नाईक हे आपण पाहिलं की काही बोलतायत एकनाथ शिंदेच्या विरोधात. गणेश नाईक यांना मोठ्या प्रमाणामध्ये पाठबळ दिलेलं आहे आणि हे पाठबळ कुठंतरी एकनाथ शिंदे यांना रुजलेलं नाही. एकनाथ शिंदे यामुळे नाराज आहेत आणि त्यामुळे ते देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात काही ना काहीतरी कुरघोड्या सतत करत असतात आणि हे सगळं देवेंद्र फडणवीस हे पाहतायत आणि म्हणूनच की काय येणाऱ्या काही काळामध्ये एकनाथ शिंदे यांची गच्छंती अटळ आहे. एकनाथ शिंदे यांची गच्छंती करून या ठिकाणी उदय सामंत यांची वर्णी लागणार आहे. म्हणजे जे उपमुख्यमंत्रीपदी आहे एकनाथ शिंदे यांना नुसतं नावाला राष्ट्रीय अध्यक्ष ठेवलं जाईल आणि त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री म्हणून उदय सामंत यांची वर्णी लागू शकते असेच काहीशी चर्चा आहे. चर्चा म्हणजे हे एकदम सत्य होणारी परिस्थिती आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला उदय सामंत हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दिसतील आणि ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देखील दिसतील. एकनाथ शिंदे यांचा भारतीय जनता पक्षानं पुरेपूर वापर करून घेतलेला आहे. आता वापर संपलेला आहे, त्याच्यामुळं त्यांना त्यांची गच्छंती आता अटळ झालेली आहे आणि त्यांना कुठंतरी साईड बाय बाय करण्याचं काम, टाटा करण्याचं काम हे भारतीय जनता पक्षानं सुरू केलेलं आहे. आणि उदय सामंत यांच्या रूपानं आता भारतीय जनता पक्षाला आणि शिवसेनेला नवीन उपमुख्यमंत्री मिळणार आणि राष्ट्रीय अध्यक्ष देखील शिवसेनेचा नवीन मिळणार, असंच काहीसं चित्र सध्या तरी दिसतंय. म्हणजे याचा सगळा अर्थ आहे की एकनाथ शिंदे यांना बाय बाय टाटा करण्याचं काम सुरू झालेलं आहे. एकनाथ शिंदे यांना हटवण्याची प्रक्रिया आता जोरदार सुरू आहे, असंच काहीसं चित्र आपल्याला दिसतंय सध्या तरी. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.